सध्या मी उभी आहे अंधेरी येथील गोपाळकृष्ण गोखले पुलावर. हा जो आहे पदपथाचा फुटओव्हर ब्रिजचा मार्ग आहे. मात्र या ठिकाणी पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेचा भोंगळ कारभार समोर आलेला पाहायला मिळतोय. गेल्या अनेक कारणांमुळे हा गोखले पूल चर्चेच्या केंद्रस्थानी आला होता. आता पुन्हा एकदा आपण जर पाहिला तर हा फुटओव्हर ब्रिज आहे हा असल्याचं दिसून येत आहे.
अतिशय अरुंद.
अनेक माणसं या जागेवरून ये जा करताना दिसून येत आहेत. मात्र अतिशय त्यामुळे जर एखादा व्यक्ती या जागेवरून गेला तर दुसऱ्या व्यक्तीला तिथेच थांबावं लागतंय आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे अडचणींचा सामना यावेळेस करावा लागतोय.
अरुंद.
जर आपण पाहिलं तर या ब्रिजवरती हा मार्ग आहे देण्यात आलेला, तिथे पाणी देखील साचल्याचं पाहायला मिळतंय. अनेक जण या जागेवरून येताना पाहायला मिळतात. सध्या आपण पाहिलं तर कशा प्रकारे जे आहे ये जा माणसांची सुरू आहे. मात्र ये जा सुरू असताना एक व्यक्ती जर बाजूने गेला तर दुसऱ्या व्यक्तीला क्रॉस उभं राहून जो आहे त्याला मार्ग द्यावा लागतोय आणि त्यामुळे असा हा फुटओव्हर ब्रिज हा बीएमसी कडून तयार करण्यात आल्यामुळे पुन्हा एकदा हा गोखले पूल चर्चेच्या केंद्रस्थानी आलेला आहे.
अतिशय अरुंद.
अशाच प्रकारचा एक व्हिडिओ सोशल मीडिया अकाउंट Xवर देखील व्हायरल होतोय आणि त्यामुळे नेमकं बीएमसी करतेय तरी काय, त्यांचं कामकाज कशा प्रकारे सुरू आहे, जो इंजिनियर या पुलाचं डिझाईन ज्याने केलेलं आहे कशा प्रकारे त्याला मान्यता मिळाली, असे अनेक प्रश्न सध्याच्या घडीला उपस्थित राहताना दिसून येत आहेत. आणि अशाच प्रकारचा व्हिडिओ देखील सोशल मीडिया अकाउंटवर व्हायरल होतोय आणि त्यामुळे आता हा गोखले पूल चर्चेच्या केंद्रस्थानी आला आहे. काय सांगणार?
दोघांपैकी एकाला बाजूला व्हावं लागतं. आणि असं बघितलं तर सिंगल सिंगल लाईनमध्ये तर येऊ शकतात. पावसाळ्यामध्ये छत्री, दोघांची छत्री असेल तर दोघांना एक साईडला करून किंवा एकाला स्टॉप करावी लागते छत्री आणि एकच माणूस जाऊ शकतो, एकाला असं साईडला उभं राहावं लागतं.
त्यामुळे खूप त्रास होतो. रोजचा तुमचा रस्ता आहे हा,
हा त्रास होतो. आणि या ठिकाणी पाणी पण खूप मध्ये मध्ये पाणी साठून राहतं आणि साठून राहतं तर पाय ठेवल्यामुळे बरोबर त्रास होतो.
तुमचा दररोजचा रस्ता आहे हा,
हा माझा जवळचा रस्ता आहे, कारण की मी अंधेरी वेस्टमध्ये कामाला जातो आहे.
जणांना यायला होतच नाही इकडे. एकट्याला इकडे पावसामुळे खूपच पाणी साचते आमचे.
रोजचा रस्ता आहे तुमचा हा.
हो, रोजचा रस्ता आहे आमचा, शाळेचा रस्ता आहे.
आता देखील अनेक विद्यार्थी या जागेवरून येताना पाहायला मिळत आहेत आणि अतिशय रुंद अशी ही गल्ली असल्यामुळे, हा पदपथ असल्यामुळे कशा प्रकारे जे आहे मार्ग काढावा, जर समोरून एखादा व्यक्ती आला तर मोठ्या प्रमाणात अडचण जी आहे त्यावेळेस होऊ शकते असंच दिसून येत आहे. इथे आल्यानंतर देखील अशाच प्रकारची जी आहे परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. 501 मीटर लांबीचा हा संपूर्ण गोखले पूल आहे आणि या गोखले पुलाचं जो निर्मिती आहे किंवा तोडकाम असेल तेव्हापासूनच हा पूल चर्चेमध्ये आला होता. अगदी काही कालावधीपूर्वीच मुंबई उपनगराचे जे पालकमंत्री असणारे आशिष शेलार यांनी या पुलाचं लोकार्पण केलं होतं. यावेळी सत्ताधारीमधील अनेक नेते मंडळी देखील आपल्याला पाहायला मिळत होती आणि कशा प्रकारे हा जो आहे एक मोठ्या प्रमाणामध्ये तयार केलेला पूल आहे आणि कशा प्रकारे आम्ही हा पूल तयार केला याचे अनेक जे आहे त्यांनी उदाहरणं सांगितली. हा पूल तयार करताना नेमकी कोणकोणती अडचणी आली याचा देखील त्यांनी उल्लेख केलेला होता. मात्र ती अडचणी पाहता आता जी नागरिकांना, सामान्य मुंबईकरांना होणारी अडचणी ही देखील समोर येताना दिसून येत आहेत आणि त्यावर काही तोडगा निघणार का किंवा त्यावर जे आहे मंत्र्यांतर्फे काही लक्ष वेधलं जाणार का, बोललं जाणार का, हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अनेक जे आहे लोकांना याचा त्रास तर होतोच आहे, मात्र सोशल मीडियावर देखील व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे गोखले पूल पुन्हा एकदा चर्चेमध्ये आलेला आहे. आता यावर नेमकं काय तोडगा काढला जातो, बीएमसी तर्फे काय जे आहे यावर उपाययोजना केली जाते का, पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, अंधेरी.